नाशिक शहराच्या मखमलाबाद परिसरामध्ये मोठ्या उत्साहात व आनंदी वातावरणामध्ये होळी साजरी करण्यात आली. मखमलाबाद रोडवरील महादेव बाग म्हणजेच महादेव कॉलनी या परिसरामध्ये मोठ्या आनंदी व उत्साही वातावरणामध्ये होळीचा सण साजरा करण्यात आला. नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये गौऱ्या होळीसाठी आणलेल्या होत्या. नागरिकांमध्ये होळी सणाबद्दल मोठा उत्साह या यावेळेस दिसून आला. घरोघरी पुरणाच्या पोळ्या बनवण्यात आल्या होत्या. त्याचा नैवेद्य होळीला दाखवण्यात आला. संध्याकाळी सात साडेसातच्या नंतर अनेक घरासमोर, फ्लॅटसमोर होळ्या पेटल्या होत्या. वाईट विचाराचं दहन या होळीमध्ये करण्यात आलं. नागरिकांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. यावर्षी होळीसाठी लागणाऱ्या गौऱ्या चारशे रुपये शेकडा मिळत होत्या. अनेकांनी होळीबरोबर सेल्फी फोटो देखील काढण्याचा आनंद घेतला. नाशिकच्या प्रसिद्ध गोदाघाटावर एक दत्त एकमुखी दत्त मंदिराच्या वतीने होळी पेटवण्यात आली. मुख्य पुजारी मयूर बर्वे यांच्या हस्ते होळीचे पूजन करण्यात आले. शहरात सर्वत्र होळी पारंपरिक उत्सवात साजरी करण्यात आली. मखमलाबाद रोडवरील महादेव कॉलनी परिसरातील भोलेबाबा अपार्टमेंट या सोसायटीमध्ये देखील होळी सण मोठ्या उत्साहात व आनंदी वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. यावेळेस आरती करण्यात आली. तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने हिळी होळीचे पूजन करून होळी पेटवण्यात आली. हो, होळी रे होळी, होळी रे होळी. वाजवा वाजवा. होळी रे होळी. काय पुरणाची पोळी खाली नाही, त्यामुळे आवाजच नाही.
नाही, आपण ते काढायला काहीतरी घेऊन भेटली ना आता.
ओवी ओवी इकडे.
गौऱ्यांची.
होळी रे होळी, होळी रे होळी. ओ रंग बरसे भीगे चुनरवाली, रंग बरसे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, मखमलाबाद येथून.